बघा, प्रियंका व दीपिका यांच्या वयाची बेरीज चौतीस वर्ष आहे. प्रियंका ही दीपिकापेक्षा सहा वर्षांनी मोठी आहे, तर त्यांची अनुक्रमे वय किती असा प्रश्न वयवारी या घटकावर आधारित. त्यांची नावं अनुक्रमे प्रियंका आणि दीपिका, लक्षात घ्या. आता प्रियंका व दीपिका यांच्या वयाची बेरीज चौतीस वर्ष असू द्या. प्रियंका ही दीपिकापेक्षा सहा वर्षांनी मोठी. हे समीकरण स्वरूप मांडायचं कसं? प्रियंका ही दीपिकापेक्षा सहा वर्षांनी मोठी हे समीकरण तयार करणं शिका. जसं की या दीपिकाचं वय यक्स वर्ष, तर हिचं वय यक्स अधिक सहा वर्ष. वयांची ही त्यांची समीकरण. दोघींच्या वयाची बेरीज चौतीस वर्ष म्हणून हे समीकरण अधिक स्वरूपात, जसं की यक्स अधिक सहा हे समीकरण प्रियंकाचं, अधिक चिन्ह यक्स हे समीकरण दीपिकाचं, आणि या दोघींच्या वयाची बेरीज लेकरांनो चौतीस वर्ष अशा पद्धतीची मांडणी लक्षात घ्या. कंसातून काढा यक्स अधिक सहा अधिक यक्स बराबर चौतीस. यक्स यक्स दोन आहेत म्हणून बेरीज दोन यक्स अधिक हे सहा समोर बराबर चौतीस. दोन यक्स ला एकटं करा, चौतीस कडे जाताना सहा वजा स्वरूपात दाखवावे लागतात. दोन यक्स बराबर ही वजाबाकी अठ्ठावीस, यक्स ला एकटं करू, अठ्ठावीस कडे जाताना दोन भागीला स्वरूपात यक्स बराबर काय, तर हा चौदाने गेलेला भाग. याचा अर्थ दीपिकाचं वय किती हो, चौदा वर्ष. या समीकरणात आल्या एक्सची किंमत मांडा, जसं की यक्स म्हणजे चौदा आणि त्यामध्ये अधिक सहा, वीस वर्ष हे वय आहे प्रियंकाचं. त्यांची अनुक्रमे वय किती, वीस चौदा. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.
वयवारी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा अनेक प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. काही आव्हानात्मक प्रश्न असतील तर ह्या माझ्या नंबरवर अवश्य पाठवा, त्या प्रश्नांचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.